श्रीक्षेत्र भगवानगडावर गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रम आज रविवार दिनांक 21 जुलै रोजी दुपारी 12 वाजता संपन्न झाला. यावेळी हरिभक्तपरायण महंत नामदेव महाराज शास्त्री यांच्यासह अन्य भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भगवानगडावर श्रीक्षेत्र भगवानगड या ठिकाणी हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये आज गुरुपौर्णिमा पारंपरिक पद्धतीने गुरुपूजनचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गडाचे मठाधिपती हरिभक्तपरायण न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री बाबांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरहून श्री क्षेत्र भगवानगडाच्या पालखीसोबत परतलेले वारकरी तसेच भगवानगडाचा भक्तवर्ग यांच्या सर्वांच्या उपस्थितीत हा सोहळा साजरा करण्यात आला. योगायोगाने पालखीच्या काल्याच्या दिवशीच गुरुपौर्णिमा येत असल्याने हा एक त्यांचा दुर्गशर्करा योग बनतो. सदरील कार्यक्रम साजरा करताना हरिभक्तपरायण न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री बाबांच्या मार्गदर्शनाखाली गडावरील प्रधान आचार्य हरिभक्तपरायण नारायण महाराज शास्त्री स्वामीजी यांची गडावरील विजयी तसेच डॉक्टर पांडुरंगांचा अभिषेक करून श्री गुरुवर्य श्री संत भगवान बाबा व वैकुंठवासी गुरुवर्य श्री संत भीमसिंह महाराज यांच्या समाधीचा अभिषेक व महापूजा करण्यात आली. त्यानंतर सर्व भाविकांनी श्री क्षेत्र भगवानगडाचे मठाधिपती हरिभक्तपरायण न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री बाबांना पुष्पहार घालून आपल्या श्री गुरूंचे यथोचित गुरुपूजन केले. श्री गुरूंचे पूजन करण्यासाठी हरिभक्तपरायण महंत श्री विवेकानंद महाराज शास्त्री, हरिभक्तपरायण महंत श्री कृष्ण महाराज शास्त्री, हरिभक्तपरायण महंत श्री नवनाथ महाराज शास्त्री, हरिभक्तपरायण महंत हनुमंत महाराज शास्त्री तसेच महंत अतुल्य महाराज शास्त्री यांच्यासह शेकडो गडावरील भक्तांची व परिसरातील भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.